रामराम मंडळी, स्वागत आहे माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आता मिरगाची तयारी तर सुरू आहे. तसंच मिरग लागला की गावाकडे शेवग्याच्या पाल्याची भाजी ही असतेच, तर आज तीच बनवूया चला. प्रथम रात्रभर कोवळ्या शेवग्याचा पाला कापडामध्ये बांधून ठेवा, जेणेकरून सकाळी त्याची पाने झडतात. नंतर ती सुपाने काड्या वेगळ्या करून डाळ, तुरीची डाळ आणि पाला शिजत घालावा. शिजून झाल्यावरती तो पिळून घ्यावा त्यातील सगळे पाणी. त्यानंतर पाने सुट्टी करून घ्यावीत व त्यावर चवीनुसार चटणी मीठ घालून ताटामध्येच हलवून घ्यावे. त्यानंतर गरमागरम चुलीवरती भाजी करावी. चुलीमध्ये कांदा करपूस भाजून घ्यावा व त्यानंतर कांदा भाजला की त्यामध्ये चटणी आणि मीठ लावलेली भाजी टाकून व्यवस्थित परतून घ्यावी व लागल्यास आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यावे आणि अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. त्याला गरम गरम भाकरीसोबत खावे.